गावावरून मस्त अशी अळूवडीची पानं आली होती. मग म्हटलं पटकन खमंग खुसखुशीत अशी अळूवडी बनवावी. अळूवडी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते, पण अळूवडी तळताना बऱ्याचदा ती तेलामध्ये सुटते. पण छोट्या छोट्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं तर आपली अळूवडी बिघडत नाही. नेहमीचीच पद्धत आहे, फार काही वेगळी पद्धत नाही आहे, पण ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या जर तुम्ही व्यवस्थितपणे केलात तर तुमची देखील अळूवडी छान अशी खमंग खुसखुशीत होईल. नमस्कार मंडळी, पाककृती with Pallaviमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी इथे मध्यम आकाराची 8 आळूची पानं घेतली आहेत. 4 थोडीशी मोठी आणि थोडीशी मध्यम आकाराची अशी 8 पानं आहेत. मी ह्याला एक तासभर मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं होतं आणि नंतर स्वच्छ धुवून सुक्या कपड्याने ह्याला कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथे आहे ना, हे जे बघा पान आपल्याला उलटं करायचं आहे आणि जे वरची ही अशी त्याची जी रेष असते, काळीसर अशी रेष असते, ते आपल्याला अगदी हळूवार हाताने थोडीशी सुरीने आपल्याला कापून घ्यायची आहे, कारण की ती खूप जाडसर असते, त्यामुळे आपली अळूवडी वळायला आपल्याला थोडासा त्रास होतो, वळली जात नाही आपली अळूवडी, म्हणून ही असं काढून घ्यायचं. सर्वच पानांची मी अशा पद्धतीने सगळे देठं काढून घेतली. त्यानंतर आपल्याला सर्व पानांना अशा प्रकारे एकदा लाटणं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही जाड्या ह्याच्यावरती रेषा असतात, ज्या जाडसर रेषा असतात त्या अशा छान अशा दबल्या जातात आणि आपल्याला अळूवडीचे उंडे बनवताना छान अशा त्या पानंसुद्धा छान अशी वळली जातात, म्हणून ह्या अशा पद्धतीने करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, पाव कप ओला नारळ घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी साधारण 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि साधारण 1 इंच आलं घेतलं आहे. आणि हे आता आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. फार जास्त पाणी टाकून वाटायचं नाही आहे, नंतर आपलं पीठ आहे ते खूप जास्त पातळ होईल. जसं गरज लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून हे छान असं बारीक वाटून घ्यायचं. अळूवडी खाताना कोरडी लागू नये आणि घशाला खवखवही होऊ नये म्हणून इथे मी थोडंसं ओला नारळ घेतला आहे आणि आपण हे असं वाटण तयार करून घेत आहोत. आता आपण पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे 1.25 कप बेसन पीठ घेतलं आहे. हे रेडीमेड बेसन पीठ आहे, त्यामुळे त्याच्यात गुठळ्या होत्या, त्यामुळे हे एकदा चाळून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी पाव कप इथे ज्वारी, बाजरी आणि तांदळाचं, म्हणजे जी काही मी भाकरीसाठी पीठ वापरते ते इथे घेतलं आहे. तुम्ही याच्याऐवजी फक्त तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल, पण माझ्याकडे ते मिक्स पीठ होतं म्हणून मी तेच घेतलं. त्यानंतर मी याच्यामध्ये 2 चमचे सफेद तीळ घेतले आहे आणि ते साधारण अर्धा चमचा हळद घ्यायची आहे.
आणि थोडंसं इथे मी लाल तिखट घेतला आहे आणि इथे साधारण अर्धा चमचा जिरे पावडर घेतले आहे. आणि त्यानंतर बघा या जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा कप चिंचेचा कोळ घ्यायचा आहे. हा चिंचेचा कोळ मी कसा तयार केला तर पाऊण वाटी पाणी घेतलं, त्याच्यामध्ये 2 चमचे चिंच आणि 3 चमचे गूळ पावडर घेतली आणि ती छान अशी उकळी काढून घेतली, जोपर्यंत चिंच छान पाण्यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत. त्याऐवजी तुम्ही चिंच गरम पाण्यामध्ये तासभर भिजत ठेवलात तरी देखील चालेल, पण मी अशा पद्धतीने थोडं उकळवून घेते, म्हणजे छान असा चिंचेचा कोळ तयार होतो. आता हे याच्यामध्ये मी थोडं थोडं करून टाकते, कारण की ते जे वाटण घेतलं ते सुद्धा थोडंसं पातळ होतं आणि आपला चिंचेचा कोळ पण मग पीठ भिजवताना एक अंदाज यायला पाहिजे, म्हणून मी ते थोडं थोडं करून टाकते, नाही तर आपलं पीठ खूप जास्त पातळ होईल, म्हणून मी ते थोडं थोडं प्रमाणामध्ये असं चिंचेचा कोळ टाकून हे पीठ भिजवून घेणार आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये पाव कप पाणी टाकलं, म्हणजे बरोबर पाऊण कप आपल्याला इतपत पाणी लागलं. अर्धा कप चिंचेचा कोळ आणि पाव कप पाणी. माफ करा, इथे मी मीठ टाकायला विसरले होते, म्हणून मी आत्ता मीठ टाकलं आहे. चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय बघा, इतपतच आपल्याला हे पीठ घट्ट आणि थोडंसं पातळ असं पाहिजे, म्हणजे आपण चमच्यावरती असं घेतल्यानंतर असं सहजच पडतंय, एवढंच आपल्याला पीठ हे पातळ करायचं आहे. पेक्षा जर घट्ट पीठ असेल तर लावताना त्रास होतो आणि पातळ असेल तर आपल्याला अळूवडी चा उंडा बनवताना थोडा त्रास होतो. आता बघा मी इथे सगळ्यात जे मोठं पान आहे ना ते घेतलं आहे आणि आपल्याला ह्याच्या उलट्या बाजूला असं पीठ लावून घ्यायचं आहे. खूप जास्त असं पीठ नाही लावायचं. हे बघा अशा पद्धतीने बोटाने आपल्याला सगळ्या बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. अगदी त्यांच्या जी टोकं आहे त्या टोकांना सुद्धा आणि बाजूला कडेला सुद्धा छान असं पीठ आपण लावून घ्यायचं आहे. कडेला जर पीठ नाही लावलं ना तर ते थोडंसं सुटतात, त्याच्यामुळे छान असं सगळीकडे पीठ लावून घ्यायचं आहे. थोडंसं इकडे तिकडे होतं पीठ, थोडंसं अस्तव्यस्त होतं, त्यासाठी मी इथे खाली बघा एक पेपर होता माझ्याकडे जाडसर, तो पेपर टाकला आहे, म्हणजे आपलं किचनचा ओटा देखील घाण होत नाही आणि आपल्याला स्वच्छ करायलाही बरं पडतं. आता अशा पद्धतीने बघा मी ह्या एका पानाला पूर्णपणे पीठ लावून घेतलं आहे, छानपैकी अगदी त्याच्या कडेकडेने देखील पीठ लावून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती यापेक्षा थोडासा कमी आकाराचा किंवा तेवढ्याच आकाराचा पान घेतलं तरी देखील चालेल. ते पान आपल्याला असं उलट्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे खालच्या पानाचं एक टोक त्या दिशेला, तर त्याच्या वरचं पान असेल त्याचं टोक दुसऱ्या विरुद्ध दिशेला, अशा पद्धतीने आपल्याला ही पानं ह्याच्यावरती ठेवून घ्यायची. अशा पद्धतीने ठेवायचे कारण जेव्हा आपण ह्याचा उंडा बनवतो ना तर तो व्यवस्थित असा एकसारखा जाडीचा तयार होतो, त्याच्यामुळे आपल्याला ह्या अशा पद्धतीने पानं लावून घ्यायचे आहेत. दुसऱ्या पानाला देखील छान असं पीठ लावल्यानंतर त्यावरती मी आता तिसरं पान ठेवलं आहे आणि त्याला देखील छान असं पीठ लावून घेतलं आहे. त्यानंतर मी याच्यावरती चौथं पान ठेवलं आहे. आता मी इथे 8 अळूवडीची पानं घेतली होती, त्यामुळे मी प्रत्येकी 4-4 पानांचं एक एक उंडा तयार केला आहे, म्हणजेच 2 उंडे तयार होतील ह्याच्यामध्ये. आता ह्याला देखील छान असं पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व पानांना छान असं पीठ लावून झालं की त्याच्या ज्या दोन्ही बाजू आहेत त्या आपल्याला अशा आतल्या बाजूला वळवून घ्यायच्या आहेत. छान अशा व्यवस्थित थोडंसं दाबून दाबूनच घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली अळूवडी तळताना सुटू नये. त्यानंतर आपल्याला ही बघा अशी जी बाजू आहे ती सुद्धा अशी छान वळवून घ्यायची आहे. आता आपल्याला याचा उंडा तयार करायचा आहे. त्याचाही जेव्हा आपण असं गोल गोल करतो ना तर ते घट्ट असं गोल गोल करून घ्यायचं आहे. आतमध्ये अजिबात पोकळ जागा राहिली नाही पाहिजे, नाहीतर आपली अळूवडी तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे असं छान असं दाबून दाबून ह्याचं आपल्याला हा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे जे वरचे पण पानं होती ती सुद्धा मी इथे फोल्ड करून घेतली आहेत आणि त्यांनासुद्धा असं थोडंसं आपल्याला पीठ लावायचं आहे, म्हणजे आपली अळूवडी सुटत नाही. हे बघा. त्यानंतर काय करायचं, ह्या उंड्याचं जे शेवटचं टोक असतं ना त्याला देखील थोडंसं असं पीठ लावून ते छान असं बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली अळूवडी तळताना तेलामध्ये सुटत नाही. आणि ज्या ह्या बाजूच्या देखील कडा आहेत त्यांना देखील थोडं थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे ही छान अशी घट्टसर तयार होते. जेवढं मी इथे पीठ घेतलं होतं ते सगळं पीठ मला लागलं आहे आणि मी इथे 2 माझे उंडे तयार करून घेतले आहेत. त्यानंतर मी इथे एका चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता माझ्याकडे स्टीमर नाही आहे, मी टोपामध्येच ह्या अळूवडी वाफवून घेते, त्यामुळे ते चाळणच घेतली आहे मी. आणि तेल लावायचं म्हणजे आपलं जेव्हा अळूवडी वाफवून आपण जेव्हा त्या काढतो तेव्हा त्या चाळणीला चिकटून राहत नाहीत, अगदी व्यवस्थितपणे निघून येतात. त्यानंतर मी एका टोपामध्ये साधारण 4 ग्लास पाणी गरम करत ठेवलं होतं आणि त्याच्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. चाळणी आपल्याला टोपाच्या आतमध्ये नाही जाऊ द्यायची आहे, अगदी अशी वरती अलगद राहील अशीच आपल्याला एवढ्याच साईजचा आपल्याला टोप घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं मध्यम आचेवरती आपल्याला ह्या अळूवडी वाफवून घ्यायच्या आहेत. 20 मिनिटांनंतर एकदा सुरी लावून असं बघायचं आहे की आपली अळूवडी छान शिजली की नाही. जर सुरीला खूप जास्त ओलसर असं पीठ लागलं तर 5-1 मिनटं अजून वाफ काढायची आहे, पण साधारण 20 मिनिटांमध्ये छान अशा अळूवडी वाफून तयार होतात. त्यानंतर ही चाळण टोपावरून काढून बाजूला ठेवून द्यायची आणि अळूवडीचे उंडे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. जर गरम गरम अळूवडीच्या जर वड्या पाडला तर त्या तुटतात, त्याचा कुस्कूर देखील होतो. त्यामुळे थंड करून मगच याच्या वड्या पाडायच्या आहेत. आणि वड्या पाडताना आहेत ना खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाडसर अशा नाही पाडायच्या, मध्यम जाडीच्याच याच्या वड्या पाडायच्या आहेत. वड्या खूप जास्त पातळ कापल्या तर त्या खूप जास्तच कुरकुरीत होतात आणि खूप साऱ्या जाडसर कापल्या तर त्या कुरकुरीत होत नाही, आतून अशा थोड्याशा नरमच राहतात. आता मी इथे कढईमध्ये छान असं तेल गरम करून घेतलं आहे. खूप कडकडीत तेल गरम नाही करायचं आहे, साधारण मध्यम असं तेल गरम करायचं आहे. आणि वड्या सोडताना गॅस मध्यमच ठेवायचा आहे. मंद आचेवरती वड्या आपल्याला तळायच्या नाहीत. जर मंद आचेवरती वड्या तळल्या तर त्या तेलामध्ये सुटण्याची शक्यता जास्त असते. आणि वड्या तळताना खूप जास्त पण वड्या एका वेळेला तळायला नाही टाकायच्या आहेत. आणि आता 1 मिनिटभर मी गॅस मध्यमच ठेवला होता आणि त्यांना छान असं थोडंसं एका बाजूने छान लालसर असा रंग आल्यानंतरच ह्याला हलक्या हलक्या हाताने आपल्याला ह्याला उलटा करून घ्यायचा आहे. खूप जास्त ढवळाढवळ करायची नाही, नाहीतर अळूवडी सुटते. आणि साधारण इथे मंद ते मध्यम आचेवरती मी 3 ते 4 मिनिटं ह्या वडा छान अशा खरपूस तळून घेतला आहे. हलक्याशा छान अशा कुरकुरीत झाल्या की वडा काढून घ्यायच्या आहेत. खूप जास्त कुरकुरीत करायच्या नाहीत, नाहीतर त्या खाताना थोड्याशा कडवट लागतात. मला अळूवडी थोडीशी वरून कुरकुरीत आणि आतून हलकीशी नरम अशीच तळलेली आवडते. मी त्या पद्धतीने तळते. खमंग खुसखुशीत अळूवडी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.